मोबाईलवर 7/12 महाभूमी संकेतस्थळावर मोबाईल क्रमांक टाकल्यास 15 रुपयात 7/12 आणि 8 उतारा थेट व्हॉट्सॲप क्रमांकावर मिळेल. उतार्याची सुरक्षितता कायम राहून गैरवापरही थांबेल. यासह मिळकत पत्रिका ई रेकॉर्डमधील दाखलेही मिळणार आहेत. त्यात उत्पन्नाचा दाखला, रहिवास प्रमाणपत्र, जन्ममृत्यू दाखला, जात प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, भूमी अभिलेख आदी दाखल्यांचा समावेश आहे. भूमी अभिलेख विभागाची ही सेवा राज्य सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देणारी आहे. ग्रामीण भागातील शेतकरी व सामान्य नागरिक यांना मोबाईलच्या माध्यमातून जमीन अभिलेखांबाबत पारदर्शक व तात्काळ सेवा मिळाल्याने भ्रष्टाचाराला आळा बसण्यास मदत होणार आहे. ही सेवा प्रायोगिक तत्वावर 15 जुलैपासून तर राज्यस्तरावर 1 ऑगस्टपासून सुरू होईल. भूमी अभिलेख विभागाची ही सेवा तीन स्तरांवर देण्यात येणार आहे. त्यात माहिती, सुविधा आणि सूचना यांचा समावेश आहे. यासाठी शेतकऱ्यांना महाभूमी संकेतस्थळावर नोंदणी करावी लागणार आहे. त्यात त्याच्या जमिनीशी संबंधित असलेल्या अधिकार अभिलेखाची नोंद आवश्यक असेल. अर्थात जमीन मालक असल्याचा पुरावा असणे आवश्यक असेल. नोंदणीसाठी 50 रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना ही सेवा उपलब्ध होईल. नागरिकांना त्यांच्या जमिनीशी संबंधित विविध शंका व चौकशीसाठी त्वरित मदत मिळणार. प्रश्नोत्तराच्या स्वरूपात ही सेवा देण्यात येणार असून भूमी अभिलेखाशी संबंधित कायदे, प्रक्रिया, कागदपत्रांची उपयोगिता यांची माहिती देण्यात येईल. 7/12 उतारा, 8अ उतारा, फेरफारांची नोंद, ई रेकॉर्डमधील माहिती हे दाखले नागरिक व्हॉट्सॲपवरून डिजिटल स्वरूपात डाउनलोड करू शकणार. यामुळे वेळेची आणि श्रमांची बचत होणार आहे. जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास संबंधित मालकाला त्याची सूचना थेट व्हॉट्सॲपवर मिळणार आहे. यामध्ये जमिनीची मोजणी, फेरफार, नकाशा बदल आदी संबंधीच्या नोटिसांचा समावेश असून नागरिकांना वेळेवर महत्त्वाची माहिती मिळेल.